स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या नव्या व्हिडिओमध्ये Maths easy maths in Marathi या यूट्यूब चॅनलवर. आपण शिष्यवृत्ती परीक्षा किंवा पोलीस भरती परीक्षा किंवा इतर स्पर्धा परीक्षांना उपयोगी पडणारे संख्यापद्धती या घटकावर आधारित आपण विषम संख्या समसंख्या हा उपघटक पाहतोय आणि आजचा हा आपला 12वा व्हिडिओ आहे किंवा 12वा भाग आहे या घटकावरचा. एखादी समसंख्या दिलेली असते आणि त्याच्यानंतर ठराविक नंबरची किंवा एवढ्या एवढ्या नंबरची विषम संख्या काढा किंवा शोधा म्हणून सांगितलेलं असतं, किंवा एखादी विषम संख्या दिलेली असते आणि त्याच्यानंतरची एवढ्या एवढ्या क्रमांकाची समसंख्या शोधा, अशा प्रकारची उदाहरणं असतात. ती उदाहरणं कशी सोडवायची या संदर्भात आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये काय ट्रिक्स किंवा माहिती पाहणार आहोत, पद्धत पाहणार आहोत. तर आपल्यासाठी इथं पहिलं उदाहरण आहे, 30 नंतर येणारी क्रमागत सातवी विषम संख्या कोणती? 30 नंतर येणारी क्रमागत सातवी विषम संख्या कोणती? आता इथं बघा, दिलेली संख्या कशी आहे? 30 समसंख्या आहे. विचारलेली संख्या कोणती आहे? विषम संख्या आहे. कितवी विचारलेली आहे? सातवी विचारलेली आहे. जर इथं विषम संख्या दिली असती तर आपण ती संख्या अधिक 7 संख्या वाढत गेल्या 2च्या फरकानं म्हणून 7 गुणिले 2 केलं असतं. परंतु इथं दिलेली संख्या ही सम आहे, विचारलेली संख्या ही विषम आहे. त्यामुळं आपण पटकन या संख्येच्या पुढची 30च्या पुढची विषम संख्या पहिल्यांदा घेऊया. 30च्या पुढची विषम संख्या लगतची किती आहे? 31. आता आपल्याला कितवी संख्या विचारली होती? सातवी विचारली होती. त्यातली आपण एक ऑलरेडी इथं घेतली. आता राहिले किती? 6. मग अधिकचं चिन्ह लिहूया आणि ह्या 6 संख्या कितीच्या फरकाने वाढत जाणार आहेत? परत आता 2च्या फरकाने वाढत जाणार आहेत, म्हणून 6 गुणिले 2 करूया. 6 गुणिले 2 12, 31 अधिक 12 बरोबर 53. ही एक पद्धती झाली. दुसरी पद्धती आपण करू शकतो, 30च्या आधीची विषम संख्या आपण काढूया. 30च्या आधीची विषम संख्या किती आहे? 29. आता 30च्या नंतरची सातवी आणि 29च्या नंतरची सातवी विषम संख्या फरक पडणार आहे का? नाही. 30च्या नंतरची पण विषम संख्या तीच असणार आहे आणि 29च्या नंतरची सातवी विषम संख्या पण तीच असणार आहे. मग आपण 30च्या आधीची विषम संख्या आपल्याला सुरुवातीला मांडून घेतली ती 29. आता याच्या पुढची सातवी काढायची आहे, म्हणजे प्रत्येक संख्या 2च्या फरकाने वाढत जाते, म्हणून 29 अधिक 7 संख्या काढायच्या आहेत, गुणिले 2 केलं, 7 दुने 14, आणि हे 29, 9 4 इथं 43 येते, सॉरी 31 अधिक 12 43 येते. त्याच पद्धतीनं 29 अधिक 14, 9 4 13, हातचे गेले 1, 2 2 4 43. या पद्धतीने 43 आलं, या पद्धतीने 43 आलं. किंवा आपण असं करू शकतो, या 30च्या पुढची सातवी संख्या काढून घेऊया आपण. 30 समसंख्या असणार आहे, 30च्या पुढची सातवी समसंख्या काढून घेऊ. 30 अधिक 7 गुणिले 2 14, 30 अधिक 14 44 आलं. परंतु हे काय आहे, 30 नंतरची समसंख्या आहे. कितवी समसंख्या आहे? सातवी समसंख्या आहे. परंतु आपल्याला विचारलेली कुठली आहे? विषम. म्हणून आपण याच्यापेक्षा एक न अलीकडे यायचं, म्हणजे एक वजा करायचं, उत्तर आलं 43. आपल्याकडे तीन पद्धती आहेत हे उदाहरण सोडवण्यासाठी. परत एकदा आपण समजून घेऊया. 30 नंतर येणारी क्रमागत सातवी विषम संख्या कोणती? दिलेली संख्या ही समसंख्या आहे, विचारलेली संख्या ही विषम संख्या आहे. हा फरक आपल्याला सुरुवातीला लक्षात घ्यावा लागणार आहे. कितवी विचारले हे पण पाहावं लागेल. सातवी विचारलेलं आहे. आता हे प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी परत एकदा आपण समजून घेऊया. 30च्या नंतरची लगतची विषम संख्या आपण काढू पहिल्यांदा. 30च्या नंतरची लगतची विषम संख्या आहे 31. आता आपण 30च्या नंतरचे 7 सांगितल्या होत्या, त्यातली एक ऑलरेडी घेतली, राहिल्या किती? 6. आणि मग आपण विषम संख्येचे जे गुण पाहिले होते, गुणधर्म पाहिले, त्याच्यानुसार प्रत्येक विषम संख्या पुढे 2 ने वाढत जाते. अशा 6 संख्या आहेत, 2 ने वाढत जाणार आहेत, म्हणजे एकूण फरक हा 12चा होणार आहे. 31 अधिक 12 बरोबर 43. म्हणजे 30च्या पुढची क्रमागत सातवी विषम संख्या ही 43 असणार आहे. ही एक पद्धती झाली. आपण दुसऱ्या पद्धतीने सुद्धा उदाहरण सोडू शकतो. 30च्या आधीची विषम संख्या काढून घेऊया आपण. 30च्या आधीची विषम संख्या इथे लिहूया 29. आणि मग इथून पुढे 7 संख्या, 30 पासून 7 विषम किंवा 29 पासून पुढे क्रमांक 7 विषम, तीच संख्या येणार आहे. 29 अधिक 7 म्हणजे प्रत्येक विषम संख्या 2 ने वाढत जाते, म्हणून कंसात 7 गुणिले 2 14, 29 अधिक 14, 9 4 13, हातचे गेले 1, 1 2 1 1 2 2 2 4, 43. या पद्धतीने उत्तर 43, या पद्धतीने 43 आलं. आणखीन एका नमुन्यानं पाहू शकतो आपण. 30च्या पुढची सरळ समसंख्या सातवी काढून घेऊ. 30च्या पुढची समसंख्या सरळ सातवी किती असणार आहे? 30 अधिक 7 गुणिले 2 14, 44 ही 30च्या पुढची सातवी विषम संख्या आहे, सॉरी समसंख्या काढलेली आहे. आणि याच्यातून आपण एक घर अलीकडे आलो म्हणजेच एक वजा केलं तरी सुद्धा आपल्याला विषम संख्या मिळणार आहे. अशा तीन पद्धतीने आपण संख्या काढू शकतो. चला दुसरं उदाहरण पाहूया. या दुसऱ्या उदाहरणात सुद्धा आपण ह्या तीन पद्धती अवलंबून पाहूया. 42 नंतर येणारी क्रमागत पाचवी, 42 नंतर येणारी क्रमागत पाचवी विषम संख्या. दिलेल्या गोष्टी आणि विचारलेल्या गोष्टी, विषम संख्या विचारले, कितवी विचारले? पाचवी विचारले. पण दिलेली संख्या कोणती आहे? 42. ही एक समसंख्या आहे. आणि मग समसंख्येनंतरची विषम संख्या काढायची असेल तर पटकन या संख्येच्या लगतची पुढची संख्या काढून घेऊया आपण विषम. 42च्या पुढची विषम लगेच काय आहे? 43 आहे. किती संख्या काढा सांगितले? 5. त्यातली एक काढली आपण, राहिले किती? 4. म्हणून अधिक, आणि ह्या चार संख्या प्रत्येकी कितीने वाढत जाणार आहेत? 2 ने वाढत जाणार आहेत. म्हणून कंसात 4 गुणिले 2 घेतलं, 43 अधिक 8 51 आलं. हा झाला एक प्रकार सोडवण्याचा. दुसरा प्रकार, 42 च्या आधीची आपण संख्या घेऊया, विषम संख्या 41. आता आपल्याला पुढे 42च्या पुढची पाचवी काय आणि 41च्या पुढची पाचवी विषम काय, तीच संख्या असणार आहे. म्हणून 41 अधिक किती संख्या? 5 गुणिले किती? 2. का तर प्रत्येक संख्या ही 2च्या प्रकाराने वाढत जाते. 41 अधिक 10 51. या पद्धतीने 51 उत्तर आलं, या पद्धतीने 51 उत्तर आलं. आणखीन एक तिसरी पद्धत आहे, दिलेली संख्या समान, पुढची पाचवी सम काढून घेऊ. 42 अधिक 5 गुणिले 2 म्हणजे 42च्या पुढची ही या पद्धतीने सम निघाली. 42च्या पुढची पाचवी सम आपल्याला 52 मिळाली आणि त्याच्यापेक्षा एक घर अलीकडे आलं तर 42च्या पुढची विषम संख्या आपल्याला मिळते. एक घर अलीकडे यायचं म्हणून 52 पेक्षा वजा 1 केलं, उत्तर आलं 51. तिन्ही पद्धतीनं आपण ह्या प्रकारच्या उदाहरणाचं उत्तर काढू शकतो. आपल्याला जी सोपी वाटेल ती एकच पद्धत आपण कायमस्वरूपी लक्षात ठेवायची. तीन तीन पद्धती डोक्यात ठेवून डोक्यात आपल्या भुगा करून घ्यायचा नाही, डोक्यात आपल्या भुगा करून घ्यायचा नाही. पुढचं उदाहरण आहे मित्रांनो आपल्यासाठी, एक स ही एक समसंख्या आहे. कसली संख्या आहे? समसंख्या आहे. तर पुढील क्रमाने येणारी तिसरी, पुढील म्हणजे पुढे जाणार अधिक होणार आहे, पुढील क्रमाने येणारी तिसरी विषम संख्या. दिलेली संख्या कशी आहे? समान.
ही एक्स म्हणजे सम आहे म्हणून सांगितलंय. पुढची विचारले म्हणजे वाढत जाणार आहे, पण किती वाढत जाणार आहे? तिसरी विचारले आणि विचारलेली संख्या कोणती आहे? विषम संख्या आहे. आता या प्रश्नाचं सुद्धा उत्तर आपण तीन पद्धतीने काढू शकतो शिकलेल्या आपल्या पद्धतीमध्ये. पहिल्यांदा एक्स ही एक समसंख्या आहे, एक्सच्या लगतची विषम संख्या आधी काढून घ्यायची. एक्सच्या लगतची विषम संख्या असणार आहे एक्स अधिक 1. आणि आता राहिलेली संख्या किती काढायची मग? एक तर लिहून काढली आपण एक्स अधिक 1. एक्सच्या नंतरच्या किती विषम संख्या आपल्याला काढायच्या होत्या? 3. त्यातली एक घेतली, राहिल्या किती? 2. म्हणजे दोन विषम संख्या आणि प्रत्येक ती संख्या किती वाढत जाते? 2 ने वाढत जाते, म्हणून गुणिले 2 आणि यांची बेरीज होणार आहे. म्हणजे 4 एक्स अधिक 1 अधिक 4 एक्स अधिक 5 हे ह्या पद्धतीने उत्तर आलं. दुसरी पद्धत काय आहे? एक्सच्या आधीची लगतची मागची आपण विषम संख्या काढतो. मग ती विषम संख्या काय असणार आहे? ह्या एक्स पेक्षा 1 ने कमी असणार आहे. ती लिहून काढली आपण एक्स वजा 1 अशी. आणि आता ह्या विषम संख्येच्या पुढच्या तीन संख्या किंवा एक्स ह्या समसंख्येच्या पुढच्या तीन संख्या क्रमांकांना असणारी संख्या ही एकच असते, म्हणून ह्याच्यात अधिक ते वाढणार आहे किती? 3 गुणुले प्रत्येकी किती वाढते? 2 ने, म्हणून 2. एक्स वजा 1 अधिक 6, एक्स वजा 1 अधिक 6, वजा 1 आणि अधिक 6. ज्यावेळेस एका संख्येला ऋणचिन्ह आणि एका संख्येला धनचिन्ह असतं त्यावेळेस त्या दोन संख्यांची सरळ सरळ वजाबाकी होते आणि त्या संख्येला चिन्ह येतं, त्या उत्तराला चिन्ह येतं, त्या दोन्हीपैकी जी संख्या मोठी असेल त्याची. या नियमाप्रमाणे वजा 1 आहे आणि अधिक 6 आहे, धन आहे, ह्या दोन्हीची क्रिया होणार वजाबाकीची आणि उत्तर येतं 5. म्हणजे एक्स ला एक्स आणि ह्या 5 ला ह्या 6चं चिन्ह जे मोठी संख्या येतं एक्स अधिक 5. या पद्धतीनं उत्तर एक्स अधिक 5 आलं. पहिल्याही पद्धतीने एक्स अधिक 5 आलं होतं. तिसरी पद्धत काय बघितली आपण? सरळ सरळ या संख्येच्या पुढची, ह्या समसंख्येच्या पुढची तिसरी समसंख्या काढून घेऊ. एक्स अधिक तिसरी समसंख्या 3 गुणुले 2, 2 ने वाढत जातं म्हणून एक्स अधिक 6 झालं. परंतु ही समसंख्या आली, विचारलेले आपल्या विषम, म्हणून आपण एक न कमी मागे यायचं, एक न मागे यायचं म्हणजे ह्यातनं एक वजा करायचा, एक वजा केल्यानंतर एक्स अधिक 5. तिन्ही पद्धतीने आपलं उत्तर आलं एक्स अधिक 5 आणि एक्स अधिक 5 पर्यायामध्ये आपल्याला दिसतोय पर्याय क्रमांक 3 आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे योग्य पर्याय आहे. आता पुढचा प्रश्न आपल्याला दिला आहे 34 नंतर क्रमाने येणारी पाचवी विषम संख्या. ही सुद्धा आपण आपल्याला माहित असलेल्या तीन पद्धतीने सोडून पाहूया.
34 नंतर क्रमाने येणारी पाचवी. पहिल्यांदा आपण काय करूया, 34 नंतरची पहिली विषम संख्या किती आहे? 35. ती काढून घेतली. आपल्याला आता 35च्या पुढच्या किती विषम संख्या माहित करून घ्यावं लागतील? मूळच्या 34च्या पुढच्या सांगितल्या 5, एक माहित करून घेतली आपण 35. मग 35च्या पुढे किती माहित करून घ्यावं लागतील? 4. मग त्या 4 संख्या प्रत्येकी किती वाढत जातात? 2 ने वाढत जातात, म्हणून 2. आणि ह्यांची बेरीज 35 अधिक 8 बरोबर 43. त्याच्यानंतर दुसऱ्या पद्धतीने बघूया आपण, ह्या 34च्या आधीची विषम संख्या आपल्याला काय माहित आहे? ते आहे 33. आणि मग त्याच्या पुढची पाचवी, 34 या समसंख्येच्या पुढची पाचवी किंवा त्याच्या आधीच्या विषम संख्येच्या पुढची पाचवी ही संख्या वेगळी नसते, ती एकच असते. याप्रमाणे आपण आधीची संख्या घेतली 33, 33 अधिक किती संख्या वाढणार आहे? 5. प्रत्येकी कितीने वाढतात? त्यामुळे गुणिले 2, 33 अधिक 10 किती आलं? 43. पहिल्या पद्धतीने किती आलं होतं? 43. दुसऱ्या पद्धतीने किती आलं? 43. आपण परत काय करूया, 34च्या पुढची पाचवी समसंख्या काढून घेऊ. 34च्या पुढची पाचवी समसंख्या 34 अधिक 5 गुणिले 2, 34 अधिक त्यांचा गुणाकार आला 10, 44. आणि हे 44 म्हणजे काय? 34च्या पुढची पाचवी समसंख्या आहे, पण आपल्याला विचारले कोणती? विषम. म्हणून ह्यातनं एक वजा केला, एक घर अलीकडे आलो, उत्तर आलं 43. तिन्ही पद्धतीने उत्तर आपलं काय आलंय? एकच आले, 43 आले. त्यामुळं आपल्याला यातली जी सोपी वाटते या तिन्ही पद्धतीतली, ती तिन्ही पद्धत आपण सम नंतरची विषम किंवा विषम नंतरची समसंख्या काढण्यासाठी वापरू शकतो. सरावानं या पद्धती आपल्या लक्षात येतात, लक्षात राहतात. आता पुढचा प्रश्न आहे, थोडीशी मोठी संख्या विचारलेली आहे, घाबरून जायचं नाही, फक्त क्रिया लक्षात ठेवायच्या. 78 नंतर क्रमाने येणारी 112वी विषम संख्या, दिलेली संख्या सम आहे 78 आहे, क्रमाने कोणती विचारलेली आहे? विषम विचारले आहे. किती विचारले आहे? 112वी. याच्यावर थोडा विचार केल्यानंतर त्याचा पण आपण तीन पद्धतीने उत्तर काढू शकतो. 78च्या लगतची पटकन कोणती विषम संख्या आपल्याला माहित आहे? ती आहे 79. आणि मग 79 मध्ये आधी आता राहिल्या 112 मधल्या किती संख्या काढायच्या आपण माहित करून घ्यायच्या? 111. ह्या 111 संख्या प्रत्येकी किती ने वाढत जात आहे? 2 ने वाढत जात आहे, म्हणून गुणिले 2 केलं. 111 गुणिले 2 बरोबर 222. आणि हे 79 यांची बेरीज केली, 9 2 11, हातचे गेले 1, 2 आणि 1 3, 3 आणि 7 10, 0 हातचे गेले 1, 2 आणि 1 3, 301 उत्तर ह्या पद्धतीने आले. पुढची पद्धत बघूया आपण. 78 च्या आधीची विषम संख्या माहीत करून घेऊ. 78च्या आधीची विषम संख्या आपल्याला माहीत आहे 77, आणि 77च्या नंतरची किंवा 78च्या नंतरची 112वी संख्या जी आहे ती एकच असते, त्यात बदल होत नाही. म्हणून 77 अधिक 112 गुणिले 2, का तर ही 112 संख्या पुढे जायचं आहे आणि ही प्रत्येक संख्या 2 ने वाढते, म्हणजे 112 गुणिले 2चा गुणाकार आला बे दोन्ही 4, बे क बे, बे क बे, 224 अधिक 77, 4 आणि 7 11, 1 हातच्या गेला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 7 10, हातच्या गेला 1, 301. याही पद्धतीने उत्तर 301 आलं, याही पद्धतीने उत्तर 301 आलं. आता आपण पुढची आणखीन एक तिसरी पद्धत आपल्याला माहित आहे, 78च्या पुढची सरळ 112वी समसंख्या काढू आपण. 78 अधिक 224, गुणाकार 224 आला, त्यांचा बेरीज केली, 8 आणि 4 12, हातचे गेले 1, 2 आणि 1 3, 3 आणि 7 10, हातचे गेले 1, 2 आणि 3, 302 ही संख्या आली 78च्या पुढची 112व्या क्रमांकाची समसंख्या. पण आपल्याला विचारलंय कोणती? विषम संख्या, म्हणून आपल्याला ह्याच्यापासून एक घर मागे यायचं आहे, म्हणजेच एक वजा करायचा आहे. 302 वजा 1 बरोबर 301. अशा पद्धतीने तिन्ही पद्धतीने उत्तर आपलं 301 आलं. तर मित्रांनो, दिलेली समसंख्येनंतरची विषम संख्या असेल किंवा विषम संख्येनंतरची समसंख्या असेल, अशा या तीन पद्धती वापरून आपण उत्तर काढू शकतो. आज आपण समसंख्येनंतरची विषम संख्या काढण्यासाठी उदाहरणं पाहिली आहेत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण विषम संख्येनंतरची अशाच पद्धतीनं समसंख्या काढण्याची उदाहरणं पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल, गणित सोडवण्याची पद्धती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या गरजू मित्रांना पुढे पाठवा. धन्यवाद.